अरे तू भी अरे तू भी हीरो दिखता यार.
नाही जाऊ दे ना. नको टोक लावू ना.
अरे तू भी हीरो दिखता यार.
ए यार,
हे टोपा इना टोपी मगा किंवा पडी जाईल.
कपडाचं काय नाव मिळशे का?
कपडा कपडा नाव काय?
अरे कपड़े ओरिजिनल यार.
काय काय
कोणता नाव आहे?
इसका नाम है अपटिंग धोपटिंग थोपटिंग.
हो म्हणा बापरे.
अपटिंग धोपटिंग थोपटिंग.
मैली मिनी.
अरे की यार, अरे नए कपड़े यार है, नई कंपनी के यार.
ऍक्टिंग टपिंग नुकटिंग म्हणे.
अरे
या कपड्याच्या पुढे घालली ना आपली कोणी मुक्ती.
अरे नहीं,
नाही रे पागल आहे क्या? त्या कपडाचं नाव आहे ते.
उसका मतलब तुमको समझता नहीं यार. अरे तुम कितना भी आपटो, कितना भी ढोकते हो, लेकिन वो फटेगा नहीं. हाँ, ऐसी बात है.
आणि हे टोपी टोपी.
ये टोपी है, ये हिलती है उसकी.
एक है का दोन है?
ये एक की दो है, दो.
एक के वो हमको भी चाहिए फिर वो.
ऐसा यार, चलो पैसे निकालो, ले लो जल्दी से, हमें टाइम नहीं यार.
हाँ ले लो सर.
चलो गरम गरम ताजे ताजे फाटे फाटे कपड़े. चलो भाई, मुंबईलाल मुंबईलाल.
काका, आपला बा पैसा नाही मग आता तो बोलता डेंजर दिसत.
चलो
अरे एकच ताबा मुदल झाड होय.
मारा बंद नको करतो फक्त.
मारामारी नाही तरी एक.
या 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 या.
आता तुम्हाला समज आता अवघड वेळ आहे ना, बीती बीते मग काम करस तेरे सवय तीच आहे.
अरे तो
हा कमा तो दादा काय झाला नाही.
अरे तो इंग्लिश बोलत रे.
अब भाषा दूसरी यार, हम उधर के बाहर इना को इना पा इना ओ ए अ इसा ए आपने धोपटे थोपटे कपड़े सा ए फाटे फाटे कपड़े. चलो पुराने पुराने कपड़े ले लो भाई.
तो काय बोलला?
काय
तुम्ही मायला पार आता म्हणे.
बोलला बोलला
ए टाइम पास मत करो, जल्दी पैसे निकालो, हमें टाइम नहीं यार.
कोणी बोलला भाऊ? पैसा नंतर देऊ ना.
नहीं, चलो निकलो यहाँ से, चलो निकल.
दे रे
ए ए ए निकल, ए निकल. साले हरामजादे हमको. ए, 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 ये क्या है रे?
पैसा दे.
ये क्या है तेरे पास?
तलवार आहे तलवार.
ए, ए, ए,
विशाल काय कर रे?
बाई मी त्याला काय करा काय माहिती, मन डोकाला मजबूत लाग गेला रे.
बापरे,
मला वाटतं म्हणजे का पडली चालू.
अरे ऐकलं तू आहे ना करताय
भाऊ ऐकते काय रे तुला गाणं ऐकलं ना आयुरी गमन मागे तर जायचो आणि गाणं ऐकतो. कसं आहे चांगली पब्लिक पैसे खिरमा मुळे लोक घालू ना. आमले काही नाही, आम्ही पाठ पाठ कोणी नाही बघायला.
कसं रे?
गावा लोक एक तमाशा पाठायला पाहिजे.
बरोबर काय कपडा घाला.
चार केला लोक गेला गाडी. आवरे
अरे तू एक नको झाला एक मी आते
व तिथे अहो का बाबूला पोटा रे.
कपडा घाल.
गाणं
बाहेर बंगणीना.
एक एक घालला. आता कितला घालस तू?
अरे
तिकट तिकट गणी मी तुला बापला माहीत तिकट गणी का हो म्हणजे तिकट गणी
कोण सारखा
तुला पप्पाला माहीत.
मना पप्पा बनस तू.
पप्पा नाही, तुला तो मोठा आप्पा नाही का?
हा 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 आप्पा.
आप्पा
विशाल, वच वच करू नको.
जो वचा वचा करी तो वचा वचाला पोटणार आहे.
हा, तो वच वच करी
तो वचा वचाला पोटणार आहे.
मला बोल देणार रे.
आणि जो बोली तो महाराष्ट्र पोटणार आहे.
तो
चल.
आधी आडी उभा. कोण संगे बोली? अरे तू काय बोलला? जो बोली तो महाराष्ट्र पोटना.
मग गेला तू.
अरे त्याला बोलाशिवाय जमावून येणार रे.
मग तूच बोल ना.
महाराष्ट्र मी
तू आहे मग मी हो.
माझे तू बोलला.
तू आहे ना पहिले. मेन मुद्दा कोण होता?
तू चल, ते जाऊ दे, नाटक सोड.
चल.
जेवण, मला भूक लागली भाऊ.
जेवण जेवण.
हा, जेवण कराने अत्यंत गरज आहे.
मग पैसा रे भाऊ.
चल काहीतरी आयडिया करू आपण.
मी कमावले ना.
हा, चल चल.
तू काहीतरी कर. काय काय उठेल? काय वाचत?
काय आहे हे? आहे आहे.
काय आहे? आहे ना पुढे काही शेकडी ते.
आहे ना आहे.
काय
हॉटेल हिंदू खानावर हॉटेल.
काय हा
पण मग अरे तर आईली केले रे.
आहे ना पुढे काहीतरी होईल रे.
देख.
काय ते कुठे तू बोलते का? मला वाचायचं नाही.
हा,
तुला
तुला वाचता येत नाही?
वाचायला नाही. मला बापले कारण पण बाहेर लगेच का टाका?
काय हे?
शाळा माही शाळा माही नाव कसं माहिती बापने गणा काहीतरी घाला होता लगेच माहिती का टाकवत.
मार खावानच बोलत का? असं तू एक काम कर, आई हॉटेल बहिणी
मग आपले बाईच पाहिजे ना.
का बा? हा देख, वच वच करायला नाही.
नाही.
डायरेक्ट चाल मग बा.
चाल.
काय मूर्खा, काय अक्कल, काय लाज, काय शरम, काय आहे का? काय अक्कल आहे का? आले ना आले डायरेक्ट, आले ना आले डायरेक्ट परवास करता. तुम्हाला काही अक्कल, काही शरम, काही लाज बीज आहे का? हा
बाई बाई टाकवत
हो हो, थांब रे थांब रे.
मग हा
अहो बोल ना. मी नाही बोलले तू डायरेक्ट का लोक म्हणता.
हॉटेल पाय डायरेक्ट पाय लोक घालू म्हणतात.
बाई.
हा.
बाई ती बाई.
काय आहे?
अहो नेमका
काय काही तुम्हाला अक्कल आहे का? हे चांगला बोर्ड वाचलेला नाही का?
मग.
मग मध्ये प्रवेश कस काय झालं तुमचा?
बाई.
चला निघा, बाहेर निघा, बाहेर निघा.
नाही नाही.
इले जाता रे, इले जाताना रे, इले खाली उपटी मार तुम्ही.
होय होय.
हॉटेल मा कसा जातस वा का? हॉटेल मा कसा घुसतात?
काय?
हो आपला बाई. बाई ना बाई तुम्ही का बायको बिलकुल ती वय वय करा त्याने ते. बाई.
हा.
तुम्ही याने बोलू का बाई म्हणाले.
काय रे?
मग मत मग घालू नको.
होय, मत मध्ये काय घाल नको.
काय ना माय.
मास का बोलणार होता?
अहो वैद्य बहीण कधी बी घाली ना.
तुम्ही आता मला काय माहिती नाही, बाहेर निघा हॉटेल.
हो, आम्ही
बाहेर निघा म्हटलं ना.
इले भाषा समजत नाही का?
हा.
काय माहिती भाऊ.
जेवण म्हणून आम्ही हा हॉटेल येतं.
जेवणाला आले ना? अरे मग तुम्ही बोर्ड वाचलेलं नाही का?
आमले कसा?
मध्ये प्रवेश करताना पायातले पायतन बाहेर काढा.
ती बाई गैरी शानी तू.
हो बाई, मारत नको जाऊ ना डायरेक्ट.
अहो म्हणत मी नाही, अहो म्हणत.
डायरेक्ट तू मारतस का? ओ ओ अक्का.
हा? म्हणजे तुला काय
मला बोलता नाही येत.
हो, मला गिऱ्हाईकाची गरज आहे.
हा, तुला की राजनीत करत नाही.
बाई,
पायातले पायथन बाहेर काढून या.
मला माहिती आहे.
हा.
पायातलं पैठण बाहेर काढा
हा.
हा.
आलं का तुम्ही फराळ करा, कोण मारणार?
नाही नाही नाही, काही झालं नाही.
पायातलं पैठण बाहेर काढा.
हा.
लगेच तुम्ही गायब करा. आम्ही काही याला बिडत का? तुम्ही बाई ही फायदा फोन दिली तुम्ही.
अय.
हा.
हा.
आमची वडे केले का? आम्ही कोण आहे?
काय तुझ्या कंपनीला बोर्ड लावलेले का?
बोल.
पाट्यावरती शिकाय का?
ठीक का नाही?
मग
एवढा मोठा कुस्ता आहे ना.
काय?
आमच्या वडे कर.
कोण आहे तुम्ही?
तालुका अध्यक्ष आहे बाई.
हा.
तालुका अध्यक्ष आहे ना.
बाई गावामध्ये तालुका अध्यक्ष.
हा.
अ दादा, चुकलं, तुमचे दाढे धरते.
आता चौको नको.
अय, चुक नको नाही, चुकलं माझ्याकडून.
हा.
तुमचे दाढे धरते. बसा ना, बसा.
बाई नको.
काय घे, काय घे, काय घे
बाई.
तर तू ओ ओ
कोण आहे तो? तो कोण आहे?
कोण?
तो तो
हो बापरे, आते.
आपल्याला माहिती का कोण आहे तो? तुला माहित का तो?
महिन्यान.
बाई, ऐकली गेली नाही.
काय रे?
हो बाई. चल दे.
चल रे.
बाई.
हा.
अहो तुम नवरा आहे का?
अय, नवरा करता का? त्याची माझी ओळख नाही, पाळख नाही, काय नाही.
ओ बापरे.
मी नवरा आहे का तो माझा?
अरे वाटतं मग तो हॉटेल मध्ये माझा हो.
हा.
तुला नातेवाईक गाव कोण आहे? हे बघ त्यांना.
म्हणजे वेटर आहे असा?
हा.
नाही नाही, वेटर बेटर कोण नाही. चला निघा.
बाहेर बाहेर काढ.
ओ
का हो?
हा, बोला.
बरं, मी असं म्हणते.
हा, विशाल, आपण बरोबर येईल ना रे बाई? आपल्या गावतून. पण इकडे विसरी का चाला बरं? ती बाई आहे ना रे, तिला आपला काही संबंध नाही, जेवण करायला येऊन जाते आपू.
बाई ना, आता टाक तू ना. काय हॉटेल मध्ये वाली आहे?
आपू दोस्त नाही का?
बाई, अहो, कोणा पोटला गेलो बाई, तिथं झाला मला दोस्त म्हणा.
ओय, त्या माणसाची तुझी ओळख नाही तर निघतो का नाही?
बाई, याला काय मी तुला कानपडा फोडतो, हा. हा, फटका मागा गेले. नाही तर मी तुला कानपडा फोडतो.
बसा.
मला कवा टमले कडकड चालत नाही.
त्याच्या मागे लागू नका.
हा.
एक काम कर.
बरं, मी असं म्हणते.